श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे व्हिडिओ चालू साहेब काय झालं नेमकी बिबट्याच्या काही जखमी झालेलं असं समजते नेमकी काय प्रकार कुठे झालंय नारायणगाव रुजून येत होतो मी होतो बाजूत हॉटेलच्या पुढे चाललो होतो तिथं गाडीचं स्पीड पण कमी होत होत झेप घेतली अंगावर त्याच्यानंतर त्याने डायरेक्ट झेप घेतल्यानंतर त्याने खाली पडलं हँडलला धडकला तो आणि आम्ही दोघं पडलो त्याच्यानंतरला तो उभा राहून वाघे उभा राहिला होता आणि त्यांनी डारकाळी फोडली आम्ही आम्ही घाबरलो आणि नंतर तो निघून गेला त्याच्यानंतर दहा पंधरा मिनिटं कोणच आलं नाही आम्ही असं पडून होतो पिंपळवंडी उमरज रोडला हो बरोबर बाजीन हॉटेलच्या बाजी पुढे आता त्या ठिकाणी त्यांनी अंगावर जेप घेतली होती त्यामुळे त्याच्या आमच्या गाडी स्पीड कमी होतो त्याने गाडीला लागून आम्ही पडलो गाडीला धक्का लावून आम्ही पडलो किती साधारणतः किती मोठा लिपटॉप असू शकतो वन विभागाचे काय कर्मचारी येऊन भेटून गेले हो येऊन गेले ते किती वाजता झाली साधारण घटने दरम्यान झाले ते काय मागणी आता वारंवार हल्ले होते योग्य ते उपाययोजना काय सरकारने योग्य तो निर्णय घेऊन पण हे केलं पाहिजे काय मागणी नेमकी जर माझ्या आजीवाला काय झालं असतं तर वन विभागाने काय केलं असतं जो काय खर्च होणार तो वन विभाग देणार आहे की नाही मला सर्व ती वन विभागाने खात्री घेतली पाहिजे आता माझ्या बाबतीत झालं दुसरं कोणाच्या बाबतीत पण नाही झालं पाहिजे त्यासाठी वन विभागाने काळजीपूर्वक दक्षता घेतली पाहिजे काय नाव नाव काय तुमचं अनिकेत रंगनाथ वामन आणि रंगनाथवामान राहणार काळवाडी संतोष माता मंदिर